नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 11 सप्टेंबर. आज आपण 11, 12 आणि 13 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेलं आहे. याच्यामुळे काय होतंय तर आपल्या राज्याच्या दक्षिण भागात सोलापूर, नांदेड, लातूर तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पाऊस मागील 2 दिवसापासून सक्रिय आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून अशीच इकडे उत्तर भारतातून अशीच मध्य प्रदेश करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्र जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे धाराशिव असेल, लातूर, नांदेड तसेच बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय असेल. उर्वरित इकडे मुंबई विभाग, कोकण विभाग तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम भाग तसेच मध्य भाग, नंदुरबार, धुळे यानंतर विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान राज्यातील सर्व जिल्ह्यातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 11 सप्टेंबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 12 आणि 13 सप्टेंबरचा. तर आज काय जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज काय परिस्थिती राहील? आज इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधील या सर्व भागातून आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर अमरावतीचे पूर्व भाग, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर इकडे अमरावतीचे राहिलेले भाग बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुण्याचे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, हिरव्या कलरमधील जो पट्टा आहे या सर्व भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागात पडेल, थोड्याफार क्षेत्रासाठी, काही राहिलेले भाग कोरडे सुद्धा राहतील. यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाही. नाशिक सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही.
तर हा झाला आपला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे विदर्भात गडचिरोली जिल्ह्यात आहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, त्यानंतर चामोर्शी, गडचिरोली, यानंतर धनोरा, अमोरी, त्यानंतर कुरखेड हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यात आमेगाव, त्यानंतर तिरोरा, अर्जुनी, मोरगाव या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे नागपूर जिल्ह्यात रामटेक, कामटे, माऊदा, यानंतर इकडे हिंगणा, कलामेश्वर या तालुक्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे चंद्रपूर जिल्ह्यात गोंदपिपरी, त्यानंतर राजुरा, जावती, त्यानंतर इकडे चंद्रपूर, वरोरा, त्यानंतर चिमूर, यानंतर इकडे ब्रह्मपुरी हे जे तालुके आहेत या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. यानंतर इकडे जारीजमानी, कालापूर, अर्नी, डिग्रस, यानंतर इकडे वणी, त्यानंतर इकडे उमरखेड, महागाव, पुसद, यानंतर मुहूर, किनवट, हिमायतनगर, अर्धापूर, यानंतर भोकर, उमरी, धर्माबाद, त्यानंतर इकडे लोहा, मुखेड, डिगलूर, यानंतर लातूर जिल्ह्यात निलंगा, शिरूर, त्यानंतर चकोर, जळकोट, यानंतर तुळजापूर, कळंब, उमरगा हे जे तालुके आहेत दक्षिणेकडील या पट्ट्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत असं काय नाही की सर्वच तालुक्यातून सगळीकडेच पाऊस होईल असं काय नाहीये. काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील या सर्व तालुक्यातून. तर हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्याचा 12 सप्टेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, सोलापूर, धाराशिव, लातूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व हा जो सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही. नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता दिसत नाहीये उद्यासाठी म्हणजेच 12 सप्टेंबरसाठी.
त्याच्यानंतर 13 सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर हा पाऊस थोडाफार उत्तर आणि पश्चिम दिशेने पुढे सरकेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. यानंतर अमरावती, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग या पट्ट्यातून पावसाची तीव्रता थोडीफार 13 सप्टेंबरला वाढण्याचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह पाऊस हा या भागातून राहील, सार्वत्रिक नसेल पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. नाशिकचे पूर्व भाग हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव विशेष पावसाची शक्यता 13 सप्टेंबर रोजी सुद्धा दिसत नाहीये. झाला 11, 12 आणि 13 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आज मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. यानंतर इकडे नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान खात्याने किंवा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच कोल्हापूर, पश्चिम घाटभाग, सातारच्या पश्चिम घाटभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 11 सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 11, 12 आणि 13 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.